स्नेह मेळावा, स्नेह मेळावा, स्नेह मेळावा. दिनांक 22 डिसेंबर रोजी लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर म्हणजेच लकी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज पलूसच्या वतीने लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर पलूसच्या भव्य प्रांगणात एक अभूतपूर्व स्नेह मेळावा. आपण शाळेत शिकत असताना आपल्या सोबत शिकणाऱ्या आपल्या वर्गातील मित्रमैत्रिणींना आता परत भेटता येईल. लहान असताना वर्गात केलेल्या खोड्या आता सगळ्यांसमोर सांगून मनसोक्त हसता येईल. आपल्या शाळेतील जुन्या आठवणी पुन्हा जाग्या होतील, कारण लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर म्हणजेच लकी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज पलूसच्या वतीने माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून शाळेच्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी शाळेत मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. लकी विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस मधून शिक्षण घेतलेल्या सन 1958 पासून ते आतापर्यंतच्या सर्व माजी विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी आपल्या लकी शाळेमध्ये येऊन या स्नेह मेळाव्यात सहभागी व्हावे. आयोजक तुम्ही, आम्ही सर्व माजी विद्यार्थी आणि सर्व शिक्षक.